दुबईमध्ये मला माझा मोठा भाऊ भेटला आहे. अरे हो, दुबईमध्ये तो रोज रोज मला नाश्ता देतोय. होय, गेले एक आठवडं झालं मी माझ्या रूममध्ये येतो, एक आठवडं झालं मला नाश्ता देतोय. अरे मला जेवायला पण घेऊन गेला एकदा. किती काळजी घेतोय. मला असं वाटत पण नाही की मी इंडिया सोडून दुबईत आलोय. असं वाटतं मी माझा भाऊ सोबत आणलाय. हो, एवढी काळजी घेतोय ती माझी. खरंच खरंच देवाचे मानावे तेवढे उपकार कमी आहेत. माझा मोठा भाऊ माझ्या सोबत आहे. म्हणजे कशात मजेत आहात ना? मजेत असेलच हवा. तर सर्वात आधी तुम्हाला एक सांगायचं आहे गुड न्यूज की आपल्या चॅनलचं नाव आधी होतं रवी वरंडे. मी बोलायचो ना रवी वरंडे रवी वरंडे, तर आता आपल्या चॅनलचं नाव बदललेलं आहे. आपल्या चॅनलचं नाव आहे दुबईतील मराठी आवाज. होय, मला वाटलं की लोकांचे एवढे चांगले रिस्पॉन्स येत आहेत, आपल्याला व्ह्यूज येत आहेत, आपले सबस्क्राईब वाढत आहेत. का वाढत आहेत? या मराठी बोलीमुळे, ह्या आपल्या भाषेमुळे. मग कुठंतरी आपल्या मराठी भाषेचा मला वाटलं आपण हे करू. आता रवी वरंडे काय, रवी वरंडे मला ओळखतात की, पण आपला मराठी माणूस दुबईमध्ये आहे आणि तो असे एक छोटीशी प्रयत्न करतोय की जेणेकरून आपले जे मराठी बांधव आहेत, जे आपल्या महाराष्ट्रात आहेत, त्यांना एक संधी मिळावी म्हणून. तर म्हटलं एक काम करू, एक आपण त्यांचा आवाज बनवूया, जेणेकरून त्यांच्या आवाजाद्वारे मी त्यांना चांगल्या चांगल्या गोष्टीची माहिती पोचवू शकेल. म्हणून बोलतोय मी, ह्या आपल्या चॅनलचं नाव आहे दुबईतील मराठी आवाज. तर मी आजच्या व्हिडिओत ना मंडळी मला एक गोष्ट क्लिअर करायची आहे की मी तुम्हाला आधी सुरुवातीला इंट्रोला बोललो की होय मला मोठा भाऊ भेटला. हे हे कोण बोलतं माहिती आहे? जे नवीन नवीन दुबईमध्ये आलेले असतात ना सुरुवातीला व्हिजिट विजावरती म्हणा किंवा जॉब शोधण्यासाठी, किंवा जे नवीन डायरेक्ट एम्प्लॉयमेंटवरती आलेत ना, त्या लोकांना हा भास होतो की हा माझा भाऊ आहे, हा माझा मोठा भाऊ आहे, हा माझ्या काळजी घेतोय. परंतु त्याच्या मागं एक गोष्ट लपलेली असते, ती त्यांना काही दिवसांना समजते. मग त्या गोष्टी समजण्यासाठी एक महिना जाईल, दोन महिना जाईल, पण ती समजते. तर मला वाटलं की का तुम्हाला एक दोन महिना वाट बघायला लावायची, म्हटलं त्याच्यावरती एक व्हिडिओ करू आणि सविस्तर तुम्हाला सांगूया, जेणेकरून तुम्हाला ती इझी जाईल. तर म्हणजे विषय काय माहिती आहे का, दुबईमध्ये आपल्या रूममध्ये कोण आहे, आपल्या रूममध्ये आपली किती काळजी घेतोय, काय घेतोय, आपण ह्या गोष्टीला जर पाहिलो ना, ह्या गोष्टीला पाहिलो तर आपण अक्षरशः भविष्यात फसण्याचे चान्सेस जास्त आहेत. कसं आहे माहिती आहे का, दुबईमध्ये आपण कशाला आलोय? दुबईमध्ये आलोय आपण पैसा कमवायला. पैसा आपण घरच्यांना सोडले, घरच्यांना सोडून आपण इथे आलोय पैसा कमवाय. नाती बनवा पण एक लिमिटमध्ये, कारण काही नाती अशी होतात ना, आता जी माझ्या काही रिलेटिव्समध्ये जे काही सर्कल, फ्रेंड सर्कलमध्ये त्यांच्यासोबत झाले होतं काय, आपला ज्या रूममध्ये असलेला चांगला मित्र बनतो आपला, जणू काय आपला मोठा भाऊच आहे. परंतु काही दिवसानंतर आपल्याला हळूहळू कळतं की अरे आपला मोठा भाऊ आपल्याकडे हळूहळू पैसे मागतोय. कधी बोलतोय अरे भाऊ एक काम करा, शंभर रुपये दे, शंभर दिरम.
आपण काय विचार करतो, यार आपण त्याचं एवढ्याला का नाश्ता खाला आहे, आपण त्याला त्यानं चहा पाजला, जेवण दिलं आणि शंभर दिरमला कुठं नाही बोलतोस, आपण त्याला शंभर दिरम देतो. शंभर दिले, परत काय दिवसाने बोलणार, अरे काम करणार यार दोनशे दिरम देणं थोडा अर्जंटमध्ये. आता आपण त्याला मोठा भाव म्हटला आहे, आपला मोठा भाव आहे ना, आपल्याला देणं आहे, आपण देतो त्याला. आपण दोनशे दिरम देणार, दोनशे दिरम देणार झाले तीनशे. असे करत करत का नाही कधी त्या शंभर दोनशेचे हजार दिरमवर पोचतात ते आपल्याला कळत नाही. होय, म्हणून दुबईमध्ये ना काय करा, तुम्ही ज्या रूममध्ये राहताय एक फ्रेंड सर्कल करा. फ्रेंड सर्कल मी बोलतोय फक्त फ्रेंड सर्कल, फक्त कशाला, उठण्या बसण्यासाठी बस, म्हणजे नाही का आपल्याला हाय बाय करण्यासाठी. का तर आपण इथे एकटा आलोय आणि आपल्या रूममध्ये असलेला आपण मित्र करू त्याला, पण जास्त क्लोज नका करू त्याला. म्हणजे एवढं पण क्लोज नका करू की आपण त्याला आपण बोट देतोय तर तो हात धरेल, अशी गत होऊ देऊ नका. कसं आहे माहिती आहे का, इथे दुबईमध्ये ना एकदा जर तुम्ही कुणाला पैसे देताय ना आणि तो तुम्हाला रिटर्न करतोय नाही करतोय, तुम्ही फसणार आहे त्या गोष्टीला. आणि होतं काय हो, आपण नवीन नवीन असतो, आपण काय करतो विचार, अरे यार ते त्यांनं मला मदत केली होती, नाश्ता दिला होता. नाही, त्याचा स्वार्थ असतो त्याच्यामध्ये. मी बोलतोय तुमचा सिनियर का असेना, इवन मॅनेजर का असेना, मॅनेजरसुद्धा आहे ना किंवा सुपरवायझर आहे, कोणी असेल तुमचा, नका देऊ कोणाला एक दिरम पण देऊ नका. कारण प्रत्येकजण इथे पैसा कमवायला, प्रत्येकाकडे पैसा असतो. आणि जर इमर्जन्सी आहे तुला घरनं मागव पैसा, इथं कुणाला मदत करू नकोस. कारण आपण आलो कशाला, पैसा कमवाय, पैसा कमवा. इथं कुणाला आपण मदत करायला नाही. दान धर्म करायचा होता तर मग तिथे इंडियामध्येच बसायचं होतं, इथे दुबईमध्ये येऊन दान धर्म करायला एवढा मोठा नाही झालेलो आपण. मला एवढंच सांगायचं आहे तुम्हाला की तुम्ही त्याला भाऊ माना, काय मानायचं ते माना, पण व्यवहार करू नका कोणाशीच. समजा तुम्ही दुबईमध्ये आहे, तुम्ही माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आहे, मी तुम्हाला बोलतोय अरे एक सौ एड भावा एक काम करा, मला शंभर दिरम दे ना. तुम्ही बोलाल अरे हा RAVI VARANDE ह्याला मी ओळखतो, आम्हाला पैसे देईल. नाही, असं नाही. दुबईमध्ये RAVI VARANDE आहे किंवा अजून कोण आहे, तुमचा क्लोज का फ्रेंड असं ना, नका देऊ पैसे कुणाला. कारण आता काही लोक कमेंट करतील सुद्धा की दादा मी पैसे दिले होते, भावा मी पैसे दिले होते, मला परत भेटलं नाही. असं होतंय दुबईमध्ये भरपूर होतंय. त्यामुळे मित्र मित्र करा, फक्त व्यवहारात देवाणघेवाण करू नका. मला एवढंच सांगायचं होतं या व्हिडिओत. कारण असं होतं की आपण एखाद्याला पैसे देतो आणि पैसे आपण आपलेच पैसे मागायला आपल्याला रडायला लागतंय. ही गत करून घेऊ नका स्वतःवरती. का आता इथं माहिती आहे का शंभर दोनशे दिरम सेव्ह करणं पण लई मोठी गोष्ट आहे. शंभर दोनशे जे आपल्या इंडियामध्ये झाले पाच हजार, पाच हजार म्हणजे काही खायची गोष्ट नाही, कुणाला असंच द्यायची. त्यापेक्षा ते पाच हजार स्वतःकडे सेव्ह करा, नाही जमत इंडियाच्या अकाउंटला फेकून द्या.
पण स्वतःकडे ठेवू नका म्हणजे आणि स्वतःकडे बॅगेत पण ठेवलं कुणाला सांगू नका माझं पैसे एवढं आहे त्या बॅगेत आहे ते इथे आहे. कुणाच्या समोर असं बॅगेत पैसे ठेवू नका. काय असेल ते गपचूप करा. इथं तुम्ही थोडं जरी करताय ना तर काय तुमच्या आत कॅमेरा नसतोय. तुम्ही काय करा नंतर कॅम्बॉस तुम्ही कॅ कॅम्पमध्ये राहताय, कॅम्बॉस की जा कुणाकडे पण जा, एक दिरम परत भेटत नाही एकदा चोरीला गेला पैसा तर. म्हणून पैसे पण आहेत, सगळं आहे, व्यवहार स्वतःपुरताच ठेवा मर्यादित. तो आपल्या बाजू पार्टनरला पण कळू देऊ नका की माझ्याकडे किती पैसे आहेत, काय पैसे आहेत, काय सांगायची गरज नाही, स्वतःपुरता ठेवा. हेच मला एवढं सांगायचं होतं की पैशाचा व्यवहार तुम्ही स्वतःपुरता एकट्या वाटा करा, तिच्यात कोणता भाव बी बनवू नका. जर बनवाल तर फसाल आणि फसला असेल तर कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल, आपलं नवीन चॅनल आहे, नवीन चॅनल बोलतोय का का तर चॅनलचं नावच नवीन आहे, त्यामुळे जास्तीत जास्त लोकांना पाठवा, त्यांना कळू द्या का आपल्या चॅनलचं नाव बदललं आहे. भेटू अशाच एका नवीन, तोपर्यंत tata bye bye see you.